नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
यंदाच्या राष्ट्रीय ग्राहक दिनाची संकल्पना ग्राहक न्यायासाठी डिजिटल सेवा. आज राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन साजरा केला जात आहे. ग्राहक चळवळीचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी आणि प्रत्येक ग्राहकाचे हक्क आणि जबाबदाऱ्यांबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी दरवर्षी 24 डिसेंबरला हा दिवस साजरा केला जातो. याच दिवशी ग्राहक संरक्षण कायदा 1986 लागू करण्यात आला होता. ग्राहक व्यवहार विभाग आज राष्ट्रीय ग्राहक हक्क दिनानिमित्त जागो ग्राहक जागो ॲप, जागृती ॲप आणि जागृती डॅशबोर्डचा प्रारंभ करणार आहे. ग्राहकांच्या ऑनलाईन व्यवहारादरम्यान सगळ्या URL म्हणजेच युनिव्हर्सल रिसोर्स लिंक्सबद्दल आवश्यक ई कॉमर्स माहिती प्रदान करणं, कोणतीही URL असुरक्षित असल्यास आणि सावधगिरीची आवश्यकता असल्यास ग्राहकांना सतर्क करणं हे जागो ग्राहक जागो ॲपचं उद्दिष्ट आहे. केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत या उपक्रमाचा प्रारंभ आज नवी दिल्ली इथं होणार आहे. ग्राहक न्यायासाठी डिजिटल सेवा ही यंदाच्या राष्ट्रीय ग्राहक दिनाची संकल्पना आहे.